मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
सोलापूर शहरातील झोपडपट्टी पुनर्विकासाचा आणि सोलापुरातील कामगारांच्या चाळी व सोसायटीवर असलेल्या बी टूचा प्रश्न मार्गी लागणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरे मिळण्यासाठी आणि कामगार चाळी आणि सोसायटींवर असलेल्या बी टू नियम माफ करण्याचा प्रस्ताव पाठवा, शासन स्तरावर याबाबत सकारात्मक निर्णय घेऊ, अशी सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिली. दरम्यान सोलापूर शहरात असलेल्या दोनशे वीस झोपडपट्ट्यांपैकी शहर मध्य मतदारसंघात एकशे दोन झोपडपट्ट्या आहेत. यातील पन्नास झोपडपट्ट्या शासकीय किंवा महानगरपालिकेच्या जागेवर वसलेल्या आहेत, तर इतर झोपडपट्ट्या या खाजगी जागेवर आहेत. या ठिकाणी पक्की घरे नसल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एप्रिल महिन्यात बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दुर्घटना घडल्यामुळे शालेय विद्यार्थिनींना प्राणास मुकावे लागले. अशा अनेक घटना यापूर्वी घडल्या आहेत. आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील वीस लाख कुटुंबांना पक्की घरे देण्याचे केंद्र व राज्य शासनाचे धोरण आहे. त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेने पुढाकार घेऊन अशी योजना सोलापूर शहरात राबवल्यास सोलापूर शहर झोपडपट्टीमुक्त करणे शक्य होणार आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील जुनी मिळचाळ, जुनी पोलीस लाईन, धरमसी लाईन, मुरारजी पेठेतील नरसिंग गिरजी चाळ, वारद चाळ, लक्ष्मी विष्णू चाळ, त्याचबरोबर अन्य कामगारांच्या चाळी, तसेच मुरारजी पेठ, कर्णिक नगर, एकतानगर, गुरुनानक नगर आणि इतर सोसायटींवर बी टू नियम असल्याने येथील विकासाला बाधा येत आहे. शहरातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी हा नियम माफ केल्यास झोपडपट्टीतील रहिवाशांसह शहरभरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याकरता सोलापूरसाठी हा नियम माफ व्हावा अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. त्यावर याबाबत प्रस्ताव द्या, मुंबईत बैठक लावून यावर सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिले.